अनंतकोटी ब्रह्मांडनायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार यतिवर्य स्वामी राजाय नमो नमः. श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, जर तुम्ही या संदेशापर्यंत येऊन पोहोचला आहात तर हा संदेश नक्कीच तुमच्यासाठी आहे, कारण देव तुमच्यासाठी ते द्वार उघडत आहे जिथून येणारे आशीर्वाद हे तुमचे जीवन परिवर्तन करणारे असेल. तुम्हाला पैशाची कमतरता असेल, तुम्हाला आरोग्याची कमतरता असेल, तुम्हाला काही कार्य पूर्ण होत नाही याचे दुःख, त्रास, वेदना होत असतील तर हा संदेश तुमच्यासाठीच देवानी पाठवलेला आहे. याची योजना तुमच्यासाठी करण्यात आलेली आहे. तुम्ही जर का ते खूप काही धन एकत्रित करू इच्छिता, देवाची प्रार्थना करत आहात तर हा संदेश तुमच्यासाठीच आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जर तू या संदेशापर्यंत येऊन पोहोचला आहेस तर हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा. यातून मिळणारी ऊर्जा आणि यातून मिळणारे आशीर्वाद हे तुझे कल्याण करण्यासाठी आहे. बाळा, तुला असलेली चिंता मी नाहीसी करणार आहे. माझ्यावर आणि माझ्या आशीर्वादांवर, चमत्कारांवर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधी अंधारातून चालावे लागत नाही. मी माझे दिव्य स्वरूप आज घेऊन तुझ्या पुढे आहे. तुझ्या मनातील ती प्रत्येक गोष्ट मला सांगून टाक, त्यातून मोकळा हो आणि आशीर्वाद प्राप्त कर. चमत्कार होतील, कारण ते तुमच्यासाठीच घडवले जातात. माझ्या प्रिय बाळा, तुम्ही आनंदित व्हाल, कारण मी तुमच्यासाठी ते आशीर्वाद देणार आहे. तुमची संपत्ती वाढेल, तुमचे आयुष्य वाढेल, तुम्ही आनंदित असाल. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत ते सुखाचे क्षण, ते आनंदाचे क्षण घालवत असाल, कारण तुम्ही देवाची प्रार्थना केली आहे आणि मनोभावे ती तुम्ही केली आहे, म्हणूनच मी ती ऐकली आहे. तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद खरोखर चमत्कारापेक्षा कमी नाहीत. तुम्ही ज्या ठिकाणी देवाचे द्वार ठोठावले आहे तिथून येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी आहेत. माझ्या प्रिय बाळा, लाजू नको, घाबरू नको आणि आपला हक्क मागण्यासाठी मागे राहू नको. ते सर्व काही तुला मिळेल जे तुझ्या हक्काचे आहे. त्यावर कुणीही दावा करू शकत नाही, कारण तुझा देव तुझ्या पाठीशी उभा आहे. मला माहीत आहे की ते तुझ्या हक्काचे आहे, त्यावर तुझाच हक्क आहे. त्यावर कुणीही दावा करणार नाही किंवा कोणी तुझ्याकडून ते हिरावून घेऊ शकणार नाही.
माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद तिथेच येतात जिथे सुख संपन्नता वाढीस लागते. आताही तसेच काही चमत्कार घडणार आहेत. तू हा संदेश ऐकत असताना तुझ्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुला प्राप्त होतील. तुझी जिज्ञासा पूर्ण करणारे आशीर्वाद मी तुला देत आहे. घाबरू नका आणि स्वतःला कमी लेखू नका, कारण तुम्ही एक देवाचे दिव्य बाळ आहात. तुम्ही परमशक्तीने परिपूर्ण केल्या जात आहात. जी देवाची दिव्य शक्ती आहे ती तुम्हाला परिपूर्ण करत आहे. तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे. तुमच्या अपेक्षा पूर्ण केल्या जात आहेत. काही वेळ थांबा, कारण काही चमत्कार घडणार आहेत. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल तेव्हा तुमच्यासाठी दैवी चमत्कार घडतील जे तुमच्यासाठीच असतील. तुम्ही पूर्ण श्रद्धेने हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा, कारण दैवी ऊर्जा तुमच्या सर्व काही समस्या संपवणार आहे. तुम्हाला असलेले त्रास नकोसे होणार आहेत आणि तुम्हाला नकोसे असलेले लोक तुमच्याजवळून लवकरच दूर करण्यात येणार आहेत. काही लोकांनी तुम्हाला खाली दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. काही लोकांनी तुमच्या मनाविरुद्ध परस्पर काही निर्णय घेतले आहेत. आता त्या लोकांना दूर करण्यासाठी देव स्वतः तुमच्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून आले आहेत. तुम्ही विचार करणे थांबवा, कारण देवाचे कार्य सुरू झाले आहे. फक्त देवावर विश्वास ठेवा आणि विश्वास असल्यास, होय देवा, माझा विश्वास आहे, मी तुमच्या आशीर्वादांवर, चमत्कारांवर पूर्ण भरोसा ठेवतो असे टाईप करा. माझा देव महान, माझ्या देवाची शक्ती महान असे टाईप करा. अद्भुत शक्तीने तुम्ही भरल्या जाल. तुमच्या वेदना, दुःख, त्रास आणि यातना संपून जातील आणि तुमच्यासाठी आशीर्वाद येतील. देव म्हणतात, बाळा, अशक्य गोष्टीही तुझ्यासाठी शक्य होताना तू आता अनुभव करणार आहेस. माझे चमत्कार तुमच्या दिशेने पाठवल्या जात आहेत. त्यांचा आनंदाने स्वीकार करा, कारण ते तुमच्यासाठी आहेत. तुम्ही जेव्हा एकटे पडता तेव्हा मी तुमची साथ देतो. तुम्ही जेव्हा खूप काही त्रासात असता तेव्हा मी तुम्हाला त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग दाखवतो. माझ्या प्रिय बाळा, तू माझ्यावर विश्वास ठेव, कारण अनंत शक्तीतून येणारे आशीर्वाद तुमच्यापर्यंत पाठवल्या जात आहेत. तुम्हाला असलेली उणीव आणि कमतरता देव देवाच्या भव्य आणि दिव्य आशीर्वादाने पूर्ण करत आहे. तुमच्यासाठी येणारे चमत्कार काही क्षणात देखील घडू शकतात. तुमचा विश्वास असल्यास, होय देवा, मी त्याला स्वीकार करतो असे टाईप करा.
अद्भुत शक्ती तुमच्या दिशेने काहीतरी पाठवत आहे. जर तुम्ही ती अद्भुत शक्ती देवाची आहे हे जाणले तर तुम्हाला अगदी जगणे सोपे आणि सहज होईल, कारण देवाची दिव्य शक्ती तिथेच कार्य करते जिथे ब्रह्मांड नायकाचे आशीर्वाद येतात. तुम्हीही ते आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा. ही दिव्य शक्ती मला आकर्षित व्हावी, मला हवी आहे असे टाईप करा. दैवी शक्तीने तुम्ही ती प्रत्येक गोष्ट, प्रत्येक कार्य पूर्ण करू शकता. तुमच्या आड येणारे लोक, तुमच्या कार्याचे येणारे विघ्न तुम्ही दूर करू शकता. फक्त तुम्ही देवावर विश्वास ठेवून माझा देव महान, माझ्या देवाची शक्ती महान आणि माझ्या देवाचे कार्य महान हे मनात ठेवा आणि लिहा. जेव्हा तुम्ही देवाची शक्ती पाहाल तेव्हा अद्भुत चमत्कार घडतील, कारण देव ब्रह्मांड नायक आहेत, स्वामी ब्रह्मांड नायक आहेत. श्री स्वामी समर्थ हा मंत्र अत्यंत प्रीतीने, श्रद्धेने जो कोणी म्हणत राहतो, ऐकत राहतो, त्याच्यावर स्वामी निरंतर कृपादृष्टीने आपल्या आनंदाचा, आशीर्वादांचा वर्षाव करतात. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र मंत्र आणि तारक मंत्र यात अत्यंत प्रभावी शक्ती आहे. जे कोणी स्वामी भक्तीत दंग आहेत त्यांना याचे अनुभव आहेत. जर तुम्ही अनुभव घेतले असतील तर होय म्हणा आणि देवाची शक्ती मला हवी आहे असे टाईप करा. स्वामी माऊली तुमच्यासाठी कार्य करत आहे. आज जरी तुम्हाला काही गोष्टी स्पष्ट चिन्हाच्या रूपात दिसत असतील किंवा दिसत नसतील तरीही विश्वास ठेवा की देवाचे कार्य तुमच्यासाठी खूप काही सुरू आहे, जे आता काही काळातच तुम्हाला प्रगटीकरण केल्या जाईल. देवावर विश्वास असल्यास माझा देव महान, माझ्या देवाची शक्ती महान लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तेच भक्त ऐकू शकतात जे देवावर प्रेम करतात, श्रद्धा ठेवतात आणि आत्मीयतेने देवाने पाठवलेले संदेश ऐकतात. कारण दैवी ऊर्जा सतत आपल्या आजूबाजूला असावी असे त्याच भक्तांना वाटते जे देवावर अनंत विश्वास ठेवतात. तुमचाही विश्वास दैवी शक्तीवर, भगवंतावर असेल तर आत्ताच स्वामी माझ्यासाठी चमत्कार करा असे टाईप करा. अद्भुत शक्ती तुम्हाला आकर्षित होईल. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समाधान, आरोग्याने परिपूर्ण ठेवत हे स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.